मंडळी, आपल्याकडं अनेक म्हणी, अनेक वाक्प्रचार हे उगाच तयार झालेले नाही आहेत. म्हणजे असं वाटलं कुणाला तरी वाक्प्रचार तयार केला, ती म्हण तयार झाली, असं झालेलं नाहीये. समाजामध्ये वावरताना अनुभवातून आलेल्या शहाणपणातून त्या गोष्टी तयार होत असतात. एक म्हण आहे बघा, उंटाचं पिल्लू घरात घेऊ नये म्हणतात. का बरं घेऊ नये? उंटाचं पिल्लू घरात घेतलं की येताना येतं दारातून, जाताना मात्र जात नाही, कारण ते घरात वाढलेलं असतं, उंच होतं, मोठं होतं. आणि उंटाच्या पिल्लाला बाहेर काढायचं असेल ना तर दार पाडावं लागतं, घर पाडावं लागतं, मग ते बाहेर जातं. त्यामुळं उंटाचं पिल्लू घरात घेणं ही म्हण आपल्याकडं तयार झाली. थंडीच्या दिवसात थंडी वाजतीये म्हणून घराच्या बाहेर शेकोटी लावायची असते, घरात आग लावून बसायचं नसतं. आणि समजा लावलीच तर घर जळून जातं, हेही आपल्याला ठीक आहे. अशी अनेक माणसं आहेत की असं वागत असतात, असंच वागत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या उद्धव ठाकरेंचं देता येईल. उद्धव ठाकरे आणि शिवसेनेने आपल्या वडिलांच्या स्मारकावर निखिल वागळेंना घेतलं स्मारक समितीवर आणि सांगितलं की ते असतील चांगले पत्रकार आहेत. मग काय, Nikhil Wagle जे उद्धव ठाकरेंचं आधी तोंड भरून शिव्या घालत होते, म्हणजे हा माणूस कसा आहे तो माणूस कसा आहे सांगत होते, बाळासाहेब दिलदार होते, उद्धव ठाकरे कसा आहे हे सांगत होते, त्या निखिल वागळेंना का समितीवर घेतलं असेल तर भाजपला ठोकतोय म्हणून, बस भाजपला तो मारतोय, भाजपला ठोकतोय म्हणून. रोगापेक्षा इलाज भयंकर अशी जी म्हण आहे ना ती अशी असते. म्हणजे भाजपला कुणीतरी शिव्या घालतं आहे म्हणून निखिल वागळेला प्रोत्साहन देणं, मोठेपणा देणं महागात पडू शकतं. Nikhil Wagle Nikhil Wagle, the Nikhil Wagle आहेत, म्हणजे त्यांच्यासारखा तो एकच, बाकी दुसरं कोणी असू शकत नाही, असे मोठे पत्रकार आहेत Nikhil Wagle. म्हणजे निखिल वागळेंनी भाजपवर घेतलेलं आत्तापर्यंतचं तोंड सुख आपण बघितलेलं आहे. भाऊ फार छान म्हणतात बघा, भाऊ म्हणतात की खरे काँग्रेसी तर हेच आहेत, जे खोटे काँग्रेसी आहेत ते काँग्रेसच्या सत्तेवर आहेत आणि त्याच्यामुळे सगळी गडबड व्हायला लागली. काँग्रेसची ही होत असलेली अधोगती अस्सल काँग्रेसी काँग्रेसमध्ये नसल्यामुळे गडबड आहे. असो, आपण उंटाचं पिल्लू, घर, उद्धव ठाकरे यावर बोलणार आहोत.
एक काळ बाळासाहेबांना चांगलं म्हणणारे Nikhil Wagle Mumbai तकच्या व्यासपीठावर जाऊन बिनधास्तपणे म्हणून गेले की बाळासाहेबांचा वारसा म्हणजे काय, तर मारामारीचा. आणि त्याला ते दुसरे जोशी सुद्धा दुजोरा देत होते. जरा ते वाक्य आपण ऐकूया.
मला आश्चर्य वाटतं, बाळासाहेबांचा वारसा, बाळासाहेबांचा वारसा हे बोंब मारतात दोघंही गट शिवसेनेचे. काय बाळासाहेबांचा वारसा, काय बाळासाहेबांचा वारसा, काय बाळासाहेबांचा वारसा? हे मारामारीचा, हे मारामारीचा, हे मारामारीचा, मारामारीचा आहे ना, मग तोच चालवताय का तुम्ही?
तो आहेच ना. हो.
ऐकलंच? म्हणजे बाळासाहेबांचा वारसा काय असतो तर मारामारीचा असतो, हे Nikhil Wagleने Mumbai तकच्या प्लॅटफॉर्मवर सांगितलं आणि त्या Mumbai तकवाल्यांनी याला दुजोरा दिला. असो, आमच्यात ही हिंमत नाही आहे बाळासाहेबांचा वारसा मारामारीचा असतो म्हणण्याची, कारण बाळासाहेबांचे विचार आम्हाला तरी मान्य आहेत. काय आम्हाला ज्या गोष्टी मान्य आहेत त्या मान्य आहेत. तुम्हाला आठवत असेल, याच व्यासपीठावर भाऊ तोरसेकरही बोलायला गेले होते त्या चावडीवर, आणि तिथे भाऊंना विचारलं होतं की तुम्ही मोदी भक्त आहात का? ते म्हणाले हो आहे. मोदींच्या पेक्षा अजून कोणी प्रभावशाली व्यक्ती आणून दाखवा, मी त्याचा भक्त होईल. इथे भाऊंनी यांच्या प्रामाणिकपणे कबूल केलं होतं की आम्ही मोदी भक्त आहोत, आम्ही हिंदुत्व समर्थक आहोत, आम्ही हे प्रामाणिकपणे कबूल करतो. पण इथे मात्र या सगळ्यांनी कशा स्वरूपामध्ये दिवे लावलेत ते आपण बघतोय. आम्ही बाळासाहेबांना असं म्हणणार नाही, कारण बाळासाहेबांच्या विषयी अत्यंतिक आदर आमच्या मनामध्ये आहे. हिंसेचं समर्थन होऊ शकत नाही या एका वाक्याखाली वाटेल ते बोलून घेतलं गेलं. अहो एवढंच नाही, उद्धव ठाकरेंचा काळाने उगवलेला उद्धव ठाकरेंवरती हा सूड आहे. उद्या कामरानं गाणं उद्धव ठाकरेवर केलं तर माफ करतील का, असं सुद्धा Nikhil Wagle बोलून गेले. तेही ऐका.
काळाने उगवलेला सूड आहे हा यांच्यावर, काळाने उगवलेला सूड आहे हा यांच्यावर, काळाने उगवलेला सूड आहे हा यांच्यावर. पण आज ते म्हणतायत कुणाल कामराला माझा पाठिंबा आहे. उद्या कुणाल कामरानी तुमच्यावर गाणं केलं तर तुम्ही शांत बसणार आहात का? तर तुम्ही शांत बसणार आहात का? तर तुम्ही शांत बसणार आहात का? हा माझा प्रश्न आहे.
बघितलं? म्हणजे Nikhil Wagleंना या सगळ्या गोष्टी इतक्या स्पष्टपणे सांगायच्या होत्या. अभिव्यक्ती अभिव्यक्तीच्या नावानं गळा काढणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या गुंडमंडळींनी Nikhil Wagle सोबत काय वागलंय, त्यांना कामरावर बोलण्याचा अधिकार नाही, हे सुद्धा Nikhil Wagle अगदी स्पष्टपणे काल परवा झालेल्या मुलाखतीत बोलतात, तेही ऐका.
कुणीतरी कशाला, मी आहे ना इथे एवढा बसलेला, 4 वेळेला माझ्यावर हल्ले केले ना, आधी महानगरवर नंतर IBN लोकमतवर. आणि हे संजय राऊत IBN लोकमतवरच्या हल्ल्यात आघाडीवर होते. त्यांचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो आरोपी नंबर 1 होता. मुद्दा असा आहे की अशा प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं हनन करणं कुणाच्याही, Uddhav Thackeray तेव्हा सत्तेत होते महापालिकेत आणि मला वाटतं राज्यात सुद्धा, त्यामुळे त्यांनी हवं तर केलं.
अहो एवढंच नाही तर जितेंद्र आव्हाडनी जे केलं त्यावरही ते बोलले, तेही ऐका.
मध्यंतरी जितेंद्र आव्हाडनी त्यांच्या विरुद्ध लिहिणाऱ्या एकाला मारहाण केली होती त्यांच्या माणसांनी. मला असं वाटतं हिंसेचं समर्थन कुठच्याही परिस्थितीत होऊ शकत नाही.
ऐकलंच? संजय राऊत बाता मारतात, कायद्याची बाजू काय आहे, हे सगळं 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 Nikhil Wagle अगदी स्पष्टपणे बोलत होते. म्हणजे निखिल वागळेंनी तर खोट्या केलेल्या केसेस संबंधी सुद्धा बोललेत. म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरची केस करण्याचा विचार होता वगैरे वगैरे सगळं, हे सगळं बोललेले. जरा तेही ऐका.
जेव्हा IBNवर हल्ला झाला, शिवसैनिकांना हल्ला, शेवटी परिस्थिती अशी आली की या शिवसैनिकांना मलाच मारायला आले, माझ्याच पाया पडावं लागलं आम्हाला सोडवा म्हणून. यांनी काय केलं, इतके वाईट लोक, यांनी आमच्यावरच अटेम्प्ट टू मर्डरचा खटला टाकला, यांनी आमच्यावरच अटेम्प्ट टू मर्डरचा खटला टाकला, यांनी आमच्यावरच अटेम्प्ट टू मर्डरचा खटला टाकला आणि आम्हाला 10 वर्ष तिथे नागवलं. विचारा संजय राऊत नाही कोणी केलं. आणि कोर्टामध्ये काउंटर केस टाकून आम्हाला हैराण करायचा प्रयत्न केला, अटेम्प्ट टू मर्डर काढून टाका, तो काढलं ते कलम त्यांनी फायनली. पण हा त्रास शिवसेनेने आम्हाला दिलेला आहे आणि तो सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी, संजय राऊतांच्या शिवसेनेने दिलेला आहे. मी या बाबतीत यांना अजिबात डिफेंड करणार नाही, मी तुला सांगतो.
हे सगळं भाषण जर मी केलं असतं, भाऊंनी केलं असतं, हा व्हिडिओ आम्ही केला असता, सभागृहात कोणता भाजपचा नेता बोलला असता तर काय गोंधळ उडाला असता? उडाला असता ना. हा सगळा गोंधळ अक्षरशः जीवावर उठेल अशा स्वरूपाचा केला असता, आमचा अनंत करमुसे करण्याचा प्रयत्न केला असता, सगळं घडलं असतं. इथं मात्र ते घडत नाही, कारण Nikhil Wagle बोलले. आता आपल्याच पोरानं, आपल्याच माणसानं अशी इज्जत काढल्यावर काय बोलावं हा प्रश्न उद्धव ठाकरेंच्या समोर सुद्धा असेल. नमस्कार.